हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा. माझ्या सोनू फॅशन या चॅनल चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण काठपदर साडीला फॉल कसा लावायचा आहे ते बघणार आहोत. तर अगोदर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपण फॉल लावण्यास सुरुवात करूया. तर ही काठपदर साडी आहे ऑरेंज कलरची. तर आपण याला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहेत मी. तर पिकोचा जो दाब असतो म्हणजे शिलाईचा दाब वेगळा असतो, पिकोचा दाब वेगळा असतो. तर इथं मी पिकोचा दाब ला दाब लावून घेतला आहे. तर आधी तर माझे टू इन मशीन आहे, याच्यावर पिको फॉल शि शिलाई सगळं चालतं. तर हा मी हा दाब लावून घेतला आहे पिकोचा. तर सेटिंग करून घेतली आहे. तर पहिल्यांदा तो नट आहे तो टाईट करून घ्यायचा आणि पिकोचा दाब लावून घ्यायचा. ते एकदम टाईट करायचं आहे. मधोम मधोमध दाब आला पाहिजे. त्यानंतर इकडे सेटिंग आहे. तर एक नट असतो, तर एक झिरो ते सिक्सपर्यंत लाईन असतात. तर आपल्याला पिकोचा दाबसाठी थ्रीवर थ्रीवर जे मार्किंग आहे ते करायचे. त्यासाठी तो खा जो खालचा नट आहे ना तो टाईट करायचा. आता ज्यांची अशी मशीन मशीन असेल तर सेटिंग एकदम बरोबर आहे. आपण तो नट लूज केल्यानंतर तो तीनवर जाते सेटिंग, तीनवर करायची, जेणेकरून आपला पिको छान येतो. आपल्याला पिको बारीक पाहिजे नसेल तर तीनवर करायचा, थोडासा जास्त पाहिजे नसेल तर दोनवर केला तरी चालतो, पण तीनवर केल्यावर एकदम पिको छान येतो. तरी माझे टू इन वन मशीन आहे, तर यावर माझे शिलाई शिलाई पिको फॉल सगळं ॲडजस्ट होतं. तर आता मी या ठिकाणी साडी साडी घेतली आहे. तर तिथं ते साईडचं आहे तर ते व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे. तर मी कट करून घेते. तुम्ही अशा पद्धतीनं साड्यांना फॉल लावला तर आपले घरच्या घरी शंभर दीडशे रुपये वाचतात, फॉलचे शंभर रुपये तरी वाचतात. आधी कट करून घ्यायची आहे कडाची लाईन पूर्ण. ह्या आपल्याला आपण जर नसता पदर असतो साडीचा ते त्या बाजूने फॉल लावायचा आहे. फॉल लावताना उलट्या बाजूने लावायचं आहे. जिथं फॉल लावायची ती बाज तिथं पिको करून घ्यायचं अगोदर. ते थोडंसं पहिल्यांदा फोल्ड करायचं आणि नंतर मग पिकोला सुरुवात करायची, जेणेकरून आपला पिको निघत नाही आणि बारीक एकदम पिको बारीक येतो. तर ही सिंगल मशीन असते तर त्याच्यावर नाही शक्यतो दोन दाब चालत, पण जर मो आपली जे मोटरची मशीन असते त्याच्यावर आपण दोन तीन दाब चेंज करू शकतो. तर हा दाब तुम्हाला जे जिथं शिलाई मशीनचं सामान भेटतं तिथं भेटतो, साठ सत्तर रुपयापर्यंत भेटतो, जेणेकरून आपल्याला बाहेर साड्या पिको फॉल टाकण्याची गरज नाही.
तर एकदम बारीक असा पिको करून घ्यायचा आहे. जी आपण शिलाई मारतो ती पाच नंबरला याची छोटीशी थोडीशी नट खाली करायचं, जेणेकरून पिको छोटा येतो एकदम बारीक. तर प्लीज व्हिडिओला जे नवीन कोणी बघत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे असे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला भेटेल. तर मी आता या ठिकाणी साडी फॉल लावून घेणार आहेत एका साईडने. साडी उलट्या बाजूने करून घ्यायची आहे. तिथे ग्रीन कलरचं काठ आहे म्हणून मी ग्रीन कलरचं फॉल लावला आहे. तर पहिल्यांदा आपण जो नसता पदर आहे ते दहा ते बारा इंचावर खूण करून थोडीशी साईड सोडायची आणि नंतर तिथून पिको करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही म्हणशाल का साडी पिंक आहे आणि फॉल ग्रीन का लावला, कारण याचे काठ पूर्ण ग्रीन आहे, त्याच्यामुळं मी ग्रीन कलरचा काठ लावला. जिथून थोडीशी साईड सोडायची मी दहा मार्किंग केली आणि तिथं फॉल ठेवला आणि तिथून सुरुवात केली आहे. आता फॉलचं असं असतं की फॉलची ना दोन्ही बाजूने ना शिलाई दाबलेली असते, तर जी दाबलेली शिलाई ती खाली ठेवायची, म्हणजे जिथं जिथून आपलं फॉल लावायचं आहे, म्हणजे आपलं फॉल निघत नाही. जेव्हा आपण रेडीमेड फॉल आणतो ना त्यावेळेस बारीक अशी टीप घातलेली असते आणि ती टीप बा खाली आली पाहिजे. जेव्हा आपण पिको करतो ना तेव्हा वरती नाही आली पाहिजे, कारण वरती जर आली त्याचे पूर्ण धागे निघून जातील. तर हळूहळू आपण पिको करून घ्यायचं आहे. मी एकदम थोडीशी बारीक केली आहे आणि एकदम पूर्ण पिको करून घेतला आहे. तुम्ही बघू शकतात का किती छान पिको करून घेतला आहे. तुम्ही जर अशाच माझ्या पद्धतीने साड्यांना पिको फॉल केले तर काही अडचण नाही येणार. त्यानंतर मी आपली जी परात असते, जे तुमच्याकडे जे भांडं असेल ते सपाट ते घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला हात शिलाई घालायची आहे, कारण जेणेकरून ते सपाट राहतं. आपण इथं हात शिलाईची सुई घेतली आहे आणि जो जो धागा आहे आपल्याला हात शिलाई करायचा तो डबल करून घेतला आहे, म्हणजे सिंगल घालून मागे गाठ मारून घेतली आहे. शिलाई जी आपण हात शिलाई करणार आहे ती शिलाई सुई थोडी टोकदार पाहिजे.
जेणेकरून आपली सुई पूर्ण खाली नाही जात, म्हणजे पटपट हे होते. जेव्हा आपण तिथं गाठ मारतो ना, स्टार्ट करतो ना हात शिलाई करायला, तिथं पहिल्यांदा दोन तीन हे करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले तिथं धागा टाईट एकदम टाईट बसतो आणि धागा निघत नाही. कारण खालच्या बाजूने साडीत जास्त संपर्क आल्यामुळे धागा जर तुटला तर पूर्ण हात शिलाई निघून जाते आणि मग शक्यतो साडीचा फॉल खाली येतो. त्यामुळं अगोदर चार ते पाच गाठ मारून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हात शिलाईला सुरुवात करायची आहे. सुई एकदम खाली नाही घालायची, थोडीशी वरतीच थोडंसंच कापड पकडायचं आहे, जेणेकरून सुईच्या बाजूने त्याचे टाके म्हणजे धाग्याचे धागा दिसणार नाही. शक्यतो मॅचिंग धागा घ्यायचा आहे. आता मी ऑरेंज कलरची साडी, आता या साडीचा कलर फिरताय, उलट्या बाजूने पिंक दिसतंय, जी सुईची बाजू आहे तिने थोडीशी ऑरेंज दिसतंय, काठ ग्रीन आहे, त्याच्यामुळं जो मॅचिंग परफेक्ट तो धागा यूज करायचा आहे. अशा प्रकारे मी पूर्ण हात शिलाई करून घेतले. बघा एकदम मॅचिंग धागा घ्या, थोडेसे धागा दिसला तरी चालतो, एकदम मॅचिंग धागा घ्यायचा.